नमस्कार. आज एक सामाजिक विषय घेऊन मला आपल्यासमोर यावं असं वाटलं. आपल्या कुटुंबामध्ये निरनिराळी भांडणं होतात, तक्रारी होतात आणि विकोपाला जातात किंवा संसार उद्ध्वस्त होतात. काही काही लोक त्यासाठी कोर्टात जातात, भांडणं करतात, कौटुंबिक न्यायालयात जातात, घटस्फोट होतात. याची मूळ कारणं काय आहेत? ही कारणंच जर नष्ट झाली, त्याच्या मागे जर त्यांनी जर सगळ्यांनी जर असा बदल करत गेला तर ही कोर्टात येण्याच्या अगोदर हे प्रकरणं नष्ट होतील, बंद होतील असं मला वाटतं. आणि त्याच्यावर काय उपाय करावेत हे मी त्याच्यावर माझ्या विचाराने मी त्याच्यावर संशोधन केलं, मला वाटलं ते मी आपल्यापुढे मांडणार आहे. मी एक ट्रेन मेडिएटर आहे. मेडिएटर म्हणजे मध्यस्थ. मी हे ट्रेनिंग केलेलं आहे जवळजवळ 2011 म्हणजे 2010 ते 2011च्या साली मी हे ट्रेनिंग केलं की ज्यावेळेस माननीय सुप्रीम कोर्टाने माननीय सर्वोच्च न्यायालयाने हे आदेश दिले की बाबा हे ट्रेनिंग सेंटर चालू करा आणि मेडिएटर तयार करा, तर त्या ठिकाणी ट्रेनिंग द्यायला गेले. त्यावेळेस मला पहिल्याप्रथम मला वाटतं आमच्या वकिलांना काही ट्रेनिंग मिळालं आम्हाला. ते सुप्रीम कोर्टाने त्या ठिकाणी ट्रेनिंग घ्या म्हणून सांगितलं आणि त्याप्रमाणे मुंबई हायकोर्टाने आम्हाला ट्रेनिंगसाठी उत्तन येथे ज्युडिशियल अकॅडमी येथे पाठवलं आणि मी त्या ठिकाणी संपूर्ण ते त्यांचं ट्रेनिंग सुरुवातीला ज्यावेळेस आपल्या इथं इंट्रोड्यूस झालं महाराष्ट्रामध्ये त्यावेळेस ते मी ट्रेनिंग केलं. त्यावेळेस आमच्याबरोबर 4 वकील आणि काही जज, 18 जजेस होते महाराष्ट्रातले, अशा आम्ही ते सर्वांनी ट्रेनिंग केलं. ते ट्रेनिंग सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार माननीय हायकोर्टाचे जस्टिस खानविलकर साहेब आणि देशमुख साहेब यांच्या सुपरविजनखाली तसेच त्यांच्या डायरेक्शनप्रमाणे आम्ही तिथं उत्तनमध्ये ते ट्रेनिंग केलं. त्यासाठी आम्हाला सर्वोच्च न्यायालयातून तिकडून त्या ठिकाणाहून एक ट्रेनर पाठवले होते आणि ते 2 ट्रेनर होते, त्यांनी आम्हाला ट्रेनिंग दिलं आणि ते ट्रेनिंग खूप म्हणजे मायन्यूट त्यांनी आम्हाला काही गोष्टी शिकवल्या, त्या मी शिकलो आणि त्याच्यात आम्ही माझ्या पद्धतीने मी काही डेव्हलपमेंट केली आणि मला काही त्याच्यात करावं असं वाटलं की मेडिएशन करायचं तर त्याच्या जर कोर्टात येण्याच्या अगोदर काही वेळेस मेडिएशन झाल्यास खूप चांगलं होईल आणि त्यामुळं कोर्टात पण बऱ्याचशा केसेस येणार नाही, कोर्टावर ताण येणार नाही असं मला वाटलं, म्हणून मी ते हा व्हिडिओ करावायला घेतला. आता भांडणं, कौटुंबिक जे भांडणं होतात त्याला बरीचशी कारणं असतात. आपण आता त्याच्याकडे जास्त जाण्या सगळी कारणं काय आजच आपण डिस्कस करू शकत नाही किंवा एकत्रित सांगू शकत नाही. आपण साधारणतः आता सध्याच प्रॉब्लेम असणारा एक छोटासा मी विषय त्याच्यात घेतो की तो एक मोबाईल.
मोबाईल हे संसार उद्ध्वस्त करण्याचं एक कारण आहे, हे सुरुवातीला मला आपल्याला सांगावंसं वाटतं. याचं कारण असं की आजची जी संस्कृती आहे किंवा आजची जी पिढी आहे ही एकत्र कुटुंब पद्धतीत राहणारी पिढी नाही. त्यांनी एकत्रित कुटुंब पद्धतीप्रमाणे राहिलं पाहिजे असं आपली माझी एक पहिली इच्छा आहे. त्याच्यामुळं खूपच फायदे होतील. तो हा एक भाग आहे. दुसरा भाग की हा मोबाईल कसा कारणीभूत होतो सुरुवातीला संसाराला, तर त्याचं एक उदाहरण देतो तुम्हाला की समजा जी आई आहे, मुलगी जे लग्न होऊन सासरी जाणार असते, तिला जातानाच जर तिनं सांगितलं की हे बघ मुली, तुला आपला हा इकडचा जो संसार आहे, आपण तुमच्या आईवडिलाकडे राहिलीस, वागलीस, आनंदात राहिली, आळसानं उठत होती, सकाळी कधीही उठलीस तरी चालत होतं, मोबाईलवर तासन तास बसत होती, ह्या गोष्टी पहिल्या प्रथम तू टाळ. आणि ज्या ठिकाणी तू आता जाणार आहेस त्या संसारात जाताना त्यावेळेस जे माप ओलांडून आनंदानं ज्या हिरिरीनं तू माप ओलांडणार आहेस ती हिरिरीनं कर आणि हिमतीनं तू सांग की मी या घरात आता मी माझ्या आपल्या घरात आलेली आहे, माझ्या घरात आलेली आहे, हे सगळे माझे आहेत असं विचार करूनच आणि मी काही येईल त्या अडचणीला तोंड देईन, मेहनत करेन आणि मी त्यांना आपलंसं करेन. ह्या समोरच्या अनोळखी आता अगोदर होत्या त्या आता माझ्या ओळखीच्या होतील आणि त्यांचे जे काही अडचणी असतील किंवा ते मला कधी रागवतील, बोलतील, ते निमूटपणे सहन करून मी माझा व्यवस्थित संसार करीन, असं करून तू तिथं जा, असं प्रत्येक आईनं लग्न झाल्यानंतर मुलीला सांगायला पाहिजे. याच्या उलट काही आया अशाच सांगतात, हे बघ तिथं गेल्यानंतर तू त्यांचे वर्चस्व कोणाचं होऊ देऊ नकोस, गेल्यानंतर तिथं बघ व्यवस्थित राहायचं आणि जास्त ते पुढं पुढं करायचं नाही, काम केलं का अंगाला भोकं पडत नाहीत असं म्हणण्याऐवजी ते म्हणते की तू अजिबात कष्ट करून जास्त त्रास करून घेऊ नको, जर कोणी काय बोललं तर तिथंच ठेच, तिथंच बोल आणि तिथंच परत प्रत्युत्तर दे. आई सासू सासऱ्याचा जाच बीच सहन करायचा नाही किंवा ननंद भाऊजाई वगैरे त्यांचा ऐकायचं नाही, कोणा ननंद आणि इतर जे घरातल्या कुटुंबियाचं काय ऐकायचं नाही किंवा दिरांचं ऐकायचं नाही. हे सांगणारी जी आई असते असं काही वेळेस मार्गदर्शन करतात, ते चुकीचं आहे. लगेच मला फोन कर, मग आपण बघू, ह्या असा आधार द्यायचा नाही. तिला सांगायचं की तू जातेस तर संसारात ज्या जातेस तिथंच तुला ते राहायचे, आमच्याकडे आता इथून पुढे तू पाहुणी म्हणून येणार, 2 दिवस ये, आनंदात राहा, परत जा, तिथं राहण्याचा तुला आता अधिकार राहिलेला नाही, या ठिकाणचं तुझं वर्चस्व गेलेलं आहे, हे पहिलं ध्यानात ठेव. आणि ज्या ठिकाणी जाऊन तिथं वर्चस्व मला निर्माण करायचं आहे त्या ठिकाणी माझे जे सासू सासरे आहेत ते माझे आईवडील आहेत आणि माझे जे ननंद आहेत, इतर ज्या काही हे आहेत घरातल्या काय थोरल्या धीराच्या दीर किंवा त्यांच्या इतर ज्या बायका आहेत त्या सगळ्या माझ्या माझ्या आहेत, आपल्या आहेत, माझ्या बहिणी आहेत, माझ्या हे आहेत, अशा पद्धतीनं तिथं वाग. ते तुम्हाला काही सांगतील, त्रास होईल जरा, तो काही गोष्टी आपल्या अंगवळणी पडणार नाहीत. ते त्यांच्या काही आवडीनिवडी आहेत त्या तू समजून घे. तुझ्या नवऱ्याला काय आवडतं, पतीला काय आवडतं, ह्यांना काय आवडतं, त्यांच्या आवडीनिवडीचं करायचा प्रयत्न कर, मेहनत कर, त्यासाठी कष्ट पडतील, संसारात करतील. तुला जर आणि त्याच्या व्यतिरिक्त तुला नोकरीला जायचं आहे त्यावेळेस सांगून जायचं की मी ह्या तारखेला ह्या वेळेस जाणार, ह्या वेळेस जाणार, ह्या वेळेस कामावर गेल्यानंतर मी ह्या वेळेस परत येईन तरी, आणि थोडंफार मी आल्यानंतर जे काही काम करेन, काही त्याने अंगाला भोकं पडत नाहीत. परंतु तू त्यावेळेस त्या आईवडिलांना की म्हणजे की ज्या सासू सासऱ्यांना किंवा त्यांना वाटतं की नंतर असं वाटेल की नाही तुझ्यावरच ते प्रेम करायला लागतील आणि मग ते म्हणतील नाही नाही तिला खूप कष्ट पडते, आपण त्याला मदत करावी, ऑटोमॅटिक हे सगळं घडत जाईल आणि तो आपलंसं होशील आणि त्या संसारात मग्न होशील. ह्या गोष्टी तू केल्या पाहिजे. तासन तास कधीही त्या मोबाईलशी खेळत नको, बोलत नको, कुणाला फोन करायचे नाहीत आणि कुणाशी जास्त स्वतःहून काही करत जाऊ नको आणि मैत्रिणीचे फोन आले तर जास्त आता बोलत जाऊ नको, कट केले तर हरकत नाहीत. सुरुवातीला त्यांना राग येईल, त्यांना सांगायचं की मी आता माझ्या संसारात आहे, सध्या मी तुम्हाला नंतर 1-2 महिन्यांनी फोन करत कधीतरी करत जाईन, नाही असं नाही, परंतु मला माझं काम करायचं आहे, माझ्यावर जबाबदारी आहेत आणि मी ते सांभाळणार आहेत आणि मी ती हिरिरीनं सांभाळेन, असं त्या मुलीनेसुद्धा समजलं पाहिजे आणि त्या सासरच्या लोकांनीसुद्धा समजलं पाहिजे की ही आपली मुलगी आहे, आपली, तिच्या चुका होणारच, त्या चुका सुधारण्याच्या त्याला संधी द्यायची, त्यांना सांगायचं तू असं कर आणि तिनंसुद्धा त्याच्यात सुधारणा करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. असं जर केलं तर संसार सगळे सुरळीत होतील. हे मोबाईल हे सगळ्यात वाईट ही गोष्ट आहे. लहान मूल रडायला लागलं की लगेच त्याच्या हातात मोबाईल द्यायचा. आई 2 महिन्याचं 4 महिन्याचं असलं तरी त्याच्या हात तोंडात दुधाची बाटली द्यायची आणि हे मोबाईल तिथं लावून ठेवायचा, तर बघत बसतं आणि मग शांत बसलं म्हणून तिला बरं वाटतं आणि आपण स्वतः मोबाईलवर बघत राहायचं. ह्या ज्या गोष्टी करतात त्या पहिल्या टाळा, ह्या गोष्टी करू नका. मोबाईल तासन तास बसू नका, बोलू नका. हे मोबाईल ही वाईट आहे. आज आपण एकच विषय घेतला आहे हा की संसार नष्ट होण्याचे, कारण ह्या ज्या गोष्टी ज्या वेळेस आम्ही कोर्टात बघतो, फॅमिली कोर्टामध्ये सुद्धा डिस्प्यूट जे निर्माण होतात ते मोबाईलवर तासन तास बसते, बघत नाही आणि त्या मुलाच्या पण हातात मोबाईल देते, मुलाच्या डोळ्यावर परिणाम होतो आहे, मुलाला मानसिक परिणाम होतो आहे आणि हे बघत नाही, हे सासू सासरे त्यामुळं चिडलेले असतात, त्यामुळं नवरा बी मग त्यावेळेस चिडतो, भांडणं होतात आणि मग ते डिस्प्यूट त्या टोकाला जातात आणि मग कोर्टात येतात. तर ह्या ज्या गोष्टी होऊ नयेत यासाठी मी प्री मेडिएशन, मी म्हणजे पहिल्या कोर्टात येण्या अगोदरसुद्धा ह्या गोष्टी जर सगळ्या कुटुंबांनी सांभाळल्या तर एकत्रितपणे राहणे चांगलं होईल आणि चांगलं व्यवस्थित होईल.
आजकाल आपण बघतो की मम्मी, माझा मुलगा, माझा नवरा एवढंच कुटुंब. अरे परंतु त्याच्यामुळं काय होतं की ज्यावेळेस त्या मूल जन्माला येतं, रडत असतं, त्यावेळेस तू मोबाईल देते आणि तिथं निवांत बसते दुसऱ्या मोबाईलवर आणि मग काय काय चल ऑर्डर करा, बाहेरून जेवण येईल, खाऊ. असं जर करायला लागलं तर संसार तुमचे उद्ध्वस्त त्याच्यावरून होत जातात, त्याच्यावरून वाद निर्माण होतात, त्याच्यावरून सगळी डिस्प्यूट होतात आणि तुमचा संसार नष्ट होतो. हे मी मेडिएशनचाच हा भाग आहे. मी जे तर आता सांगतोय हा मेडिएशनचाच एक भाग आहे. याच्यावर मी माझं वैयक्तिक संशोधन करून मला जे काही वाटतं ते मी ते मांडत आहे. आणि त्यात काही जस्टिस नागरत्ना, सुप्रीम कोर्टच्या जजेस, त्यांनीसुद्धा मेडिएशनबद्दल काही गोष्टी सांगितल्या, फार सुंदर सांगितलेल्या आहेत. प्री मेडिएशन होणं गरजेचं आहे. त्यामुळे तुमचे अगोदर कोर्टात जाणे मॅटर येण्याच्या बऱ्याचशा थांबतील किंवा तुम्हाला कोर्टावरला बर्डन कमी होईल, त्रास कमी होईल आणि शिवाय लोकांचं खर्च वाचेल, त्रास होणार नाही, त्यांना कोर्ट कचेऱ्या करायला नको, वेळ जाणं वाया जाणार नाही, पैसा खर्च होणार नाही, मानसिक त्रास कमी होईल, मानसिक त्रास होणार नाहीत. ह्यासाठी प्री मेडिएशन होणं गरजेचं आहे असं त्यांनी जे सांगितलेलं होतं ते मला आमचे ठाण्याला मी वकिली करतो, मी Ravindra Sonawane, माझे जे आमचे कलिग आहेत किंवा सिनियर आहेत ते भाटिया साहेब, हरी भाटिया म्हणून आहेत, त्यांनी मला ह्या जस्टिस नागरत्नांच्या बाबतीत एक हे पाठवलं आणि त्यांची माहिती पाठवली. तर त्या माहितीवरून मला ते खरंच कौतुक वाटलं की खरंच आपण ह्याच्या पलीकडे काहीतरी संशोधन केलं पाहिजे, आपण काहीतरी केलं पाहिजे, म्हणून मी हा व्हिडिओ करायला घेतलेला आहे. आत्ता हा समाजासाठी किती फायदेशीर होईल मला सांगता येत नाही, परंतु प्रत्येकानं जर हे मनावर घेतलं, प्रत्येकानं जर आपल्याला सुधारणा करण्याचे हे केलं तर ते होईल. तर नवीन नवरीनं ज्यावेळेस जाते त्यावेळेस तिने एकच, किंवा तिथल्या लोकांनीसुद्धा, ज्या सासरच्या लोकांनी किंवा इकडच्या तिनं नवरीनं हे एकमेकाला असं समजलं पाहिजे की आपली चूक झाली, सॉरी म्हणायला काय हरकत नाही, माघार घ्यायला काय हरकत नाही. त्याच्यामुळे एक पाऊल कुठलंही मागे आला तर तुमचं संसार नंतर प्रेम आणि संसार एकत्रित येऊन तुमचं घट्ट मिठी तयार होते. आणि त्याच वेळेस तुमचा पती देखील तुमच्यावर एवढा प्रेम करतो की अरे वा, माझ्या आईवडिलांना काय ती चांगली वागते, आम्हाला पाहिजे ते सगळं मिळते. असं जर ज्यावेळेस होतं त्यावेळेस तिकडून पण आनंद मिळतो आणि इकडूनही मिळतो. चुका दोन्हीकडूनही होतात, परंतु त्या चुकावर पांघरून घालून लगेच तिथं स्वारी म्हणून तिथंच ते मिटवून पुढचं प्रेझेंट जीवन जगायला सुरुवात करायची. भविष्यात तुम्हाला भरपूर काही तुम्हाला करता येईल असं पुष्कळ गोष्टी आहेत. आजच्या ह्या ज्या युगामध्ये निरनिराळे वाद निर्माण होतात. लगेच मोबाईल करायचा, अरे काय लग्न झाल्या झाल्या दुसऱ्या दिवशी लगेच मोबाईल करायचा, हां तू काय केलंस, काय जेवण बनवलं, काय त्रास कुणी बोललं का, अरे काय तुला करायचे आहे त्या आईला, अशा आईला की असं करून तू काय त्याच्या तिथं जाऊन काय जेवणार आहेस जाऊन, तिने काय बनवलं, किंवा किंवा जो काही तिने त्रास दिला त्याच्यावर तू आणखीन मीठ चोळून आणखीन आगेत तेल ओतणार.
अरे कशासाठी तुम्ही फोनच करू नका दुसऱ्या दिवशी लगेच मोबाईल दुसऱ्या दिवशी. तिला जातानाच सांगायचं की मी तुला आता महिन्यानंतरच फोन करेन, तूही मला फोन करायचा नाही आणि आता व्यवस्थित राहायचं. तुला ज्यावेळेस तू येशील इथं त्यावेळेस फक्त माझ्याशी काही गप्पा मार आणि तुला काही अडचणी असतील त्याच्यात मी तुला असंच चांगलं मार्गदर्शन करत जाईन, त्याप्रमाणे तू जर वागलीस तर तुझा संसार चांगला होईल. हे जर ज्यावेळेस मुलींना समजवलं जातं त्यावेळेसच त्या मुली संसार व्यवस्थित करू शकतात. परंतु मी, माझा नवरा, माझा मुलगा, मग मला कोणी नको आणि काही नको, ह्या ज्या विचारसरणीच्या ज्या मुली तयार होतात, तुम्ही एकच समजा की तुमचेही देखील आई वडील आहेत, ते देखील वयस्कर म्हातारे होणार आहेत. त्यांची जशी आपण आपुलकीने चौकशी सेवा करतो तसेच हे सुद्धा सासू सासरे आपले आई वडील आहेत असं करून त्यांची आपली सेवा करेन. ही जर तुम्ही भावना ठेवली तर ते सगळं होईल. आणि फक्त मोबाईलपासून दूर राहिल्यास जवळजवळ अर्ध्या अडचणी तुमच्या कमी होतील, हे माझं सांगणं आहे. आज फक्त मोबाईलबद्दलच विषय घेतलेला आहे, जास्त काही विषय घेत नाही. तुमचे संसार चांगले व्हावेत हा उद्देश आणि तुम्ही प्री मिडिएशन म्हणून करतो. मी आजपर्यंत 2011 ते 2020पर्यंत पूर्ण मेडिएशनची कामं ठाणे जिल्हा सत्र न्यायालयाच्या प्रांगणात आणि लिगल एडच्या सर्व्हिसेसच्या अथॉरिटीच्या खाली मी बरेचसे मेडिएशन केले, बरेचसे हे केले. पण 2020 नंतर कोविडनंतर मला जरा थोडंसं येणं पॉसिबल नव्हतं आणि मग त्यानंतर माझं हे कुठंतरी थांबलं गेलं. तर आता मला तुमच्या पुढं फक्त हे मला सांगून काहीतरी एक सेवा व्हावी, कारण मी 2011 ते 2020पर्यंत जे मेडिएशन केलं ते मी चॅरिटी म्हणून केलं, सेवा म्हणून केलं आणि आताही मला ही सेवा म्हणून काहीतरी करावं म्हणून हा व्हिडिओ करावासा वाटला आणि ह्याला मला प्रोत्साहन मिळालं ते केवळ आमचे सिनियर वकील भाटिया साहेब जे आमचे आहेत मार्गदर्शक, त्यांच्यामुळे हे मला उत्साह आला. ते त्यांच्याकडून पुष्कळ गोष्टी आमच्या वकील मंडळींना शिकण्यासारख्या आहेत. त्यांचं मार्गदर्शन घ्या. ते आता कोर्टाकडे येत नसले तरी फोनवर संपर्क साधा, त्यांना मदत, त्यांची मार्गदर्शन घ्या, त्यांची मदत घ्या. पुष्कळ गोष्टी आपल्याला शिकता येईल, पुष्कळ ज्ञान आहे त्यांच्याकडे, कायद्याचं भांडार आहे, ते पण आपल्याला शिकता येईल. तो मुद्दा हा एक काय एवढ्याकरता सांगतो की आजच्या पिढीनं काय केलं पाहिजे, मोबाईलपासून का दूर राहिलं पाहिजे, ह्याच्यामुळं मुलांच्या दृष्टीवर परिणाम होतो, मुलांना त्रास होतो. मोबाईलचे फायदे खूप आहेत, तुमचं बेनिफिट आहेत, जे तुमच्या आपल्या व्यवसायासाठी कामासाठी आवश्यकता आहेत त्यावेळेस मोबाईलचा जरूर वापर करा. आणि मोबाईलमुळंसुद्धा काही काही संसार चांगले चाललेले आहेत की ज्या मोबाईलवर काही ऑर्डर्स घेतो, काही मेहनत करतो, काही धंद्यासंबंधी व्यवसायासंबंधी चर्चा करतो, ह्यासाठी मोबाईलचा वापर करा, त्याचा उपयोग करा. आणि मोबाईल हा वाईट नाही, परंतु मोबाईलचे दुष्परिणाम संसारावर होऊ देऊ नका, कुटुंबावर होऊ देऊ नका, तुमच्या प्रकृतीवर करून देऊ नका. मुलांच्या लहान लहान मुलांच्या मेंदूवर त्याचा परिणाम देखील होतो, हेही लक्षात ठेवा. आणि कुठल्याही लहान आईनं त्या मुलाला मोबाईलपासून शक्यतो दूर ठेवावं. 2-3 वर्षापर्यंत तर त्याने 3 वर्षाच्या होईपर्यंत अजिबातच मोबाईल त्याला देऊ नये आणि मोबाईल दाखवत बसू नये.
किंवा व्हिडिओ दाखवू नये, हे करू नये. ह्या ज्या गोष्टी जर सांभाळल्या तर तुमचा संसार चांगले होतील. फक्त मी आत्ता एवढंच करता हे करतो की संसारात भांडण आणि वितुष्ट कशी टाळता येतील आणि ही कोर्टापर्यंत न येऊ नयेत याबाबत मी आजचा फक्त एक मोबाईलचा विषय घेऊन सांगितलं. अनेक असे विषय आहेत की त्याच्यात चर्चा केल्यानंतर मला जे आलेले अनुभव आहेत ते मी मांडेन, सांगेन. मी आत्तापर्यंत हे सगळं चॅरिटी म्हणजे की एक मोफत सल्ला मी आत्तापर्यंत करत आलेलो आहे आणि मी त्याचा एक सदस्य होतो लिगल सर्व्हिसेस अथॉरिटीचा. जवळजवळ 6, 8, 8 एक वर्ष तरी मी त्या कमिटीवर होतो आणि त्यावेळेस मी पुष्कळ ही कामं चॅरिटी म्हणून करायचो, लोकांना लेक्चर द्यायचो, सांगायचो, समजवायचो आणि त्याचा फायदा बरेच लोकांना झालेला आहे. काही काही संसार चांगले झालेले आहेत. एक कुटुंब तर असं होतं की त्यांची घटस्फोटाची केस चालून पाहता चालायला आलेली असताना हेरिंग होतं आणि त्या दिवशी मी त्याच्यावर काही चौकशी केली, माहिती घेतली आणि नंतर मी त्याचं कारण त्यांना विचारलं आणि ते कारणं मला लक्षात आली की त्या मुलीच्या आईकडं आई एकटीच होती त्या मुलीला, मुलगी एकटीच होती त्या आईला आणि आई ती आजारी होती, वयस्कर होती आणि ती नवऱ्याला म्हणत होती की तू तिकडं राहायला चल आणि माझ्याबरोबर तोपर्यंत राहा, आईची मला सेवा करायची, तिनं मला शिकवलं, मला एवढं हे केलेलं आहे, मला नोकरी आतापर्यंत मिळाली ते तिच्यामुळंच मिळाली, ती सगळं केलेलं आहे, तर मला आता तिची सेवा करायची, तिकडे यायचे. त्याच्यावरून दोघांची भांडण झाली. हा एक पोलीस डिपार्टमेंटमध्ये असतानासुद्धा त्यांचे दोघांचं जमत नव्हते. ही दुसऱ्या डिपार्टमेंटमध्ये इकडे याला कॉर्पोरेशनच्या कॉर्पोरेशनमध्ये सर्व्हिसला होते. तर मग त्यांची ही भांडणं जी वेळेस झाली आणि मग ती वेगळीच राहायला लागली आणि जवळजवळ 8-10 वर्षाची एक मुलगी होती त्यांना. ती मुलगी जवळजवळ आता त्यावेळेस घटस्फोटाची केस चालायला लागली त्यावेळेस 10 वर्षाची 8-9 वर्षाची झाली होती जवळजवळ. आणि अशा रीतीनं ते हे झालं आणि हेरिंगला आलं त्या दिवशी मी सहज तिला विचारलं की म्हटलं माझ्याकडे ते आता प्रकरण साधारणतः आल्यास होतं, त्यामुळे मी त्यांना विचारलं की म्हटलं काय झालं, तर ती म्हटली की माझे आता जी आई आहे, म्हटलं कुठे आहे आई तुझी, तिच्या डोळ्यातून पाणी आलं, रडायला लागली. म्हटली की जी आई माझी होती ती एकमेव, तिच्यासाठी मी हे सगळं केलं चाललेलं आहे, तीच आता हयात नाही. मग मी तिला म्हटलं की हयात नाही हे बरोबर आहे, आता प्रत्येकानं माघारी घ्यायची हे तुमचं काय जे काय म्हणतात ना इगो, तो इगो बाजूला ठेवा आणि एकत्रित यात. ह्याला मी विचारलं की बाबा तुम्ही एवढं पोलीस डिपार्टमेंट आहे, कॉन्स्टेबल, आता तुम्ही सिनियर झालेला आहात, तुम्हाला प्रमोशन मिळालेलं आहे, चांगलं आहे व्यवस्थित तुमचं, तुम्हाला काय हक्क आहे का आता? त्यावेळेस ते ठीक होतं, वेगळं का राहत होतं, आता त्यांची इच्छा आहे की आपण एकत्रित राहू, एकत्रित संसार करू, काय तुमचं मत आहे? तो म्हटलं माझं काय म्हणणं नाही आणि ही पण म्हणले माझं काय म्हणणं, म्हणजे पुष्कळ त्याच्यात आम्हाला चर्चा करावी लागली, ते एकत्रित 2-4 मिटिंग. मग ते हेरिंग त्या साहेबांना सांगितलं, म्हटलं तुम्ही हेरिंग बाजूला ठेवा आणि मग ह्यांना सांगितलं की आता तुमचं नवीन जीवन चालू करा. आज समजा की हे मुलीला कुठेतरी ठेवा तुमच्या नातेवाईकाकडं, आणि आज तुम्ही त्या दिवशी आणि योगायोग म्हणजे की त्या दिवशी त्यांचा लग्नाचा वाढदिवस होता आणि त्यांना म्हटलं की तुम्ही मग आता नवीन हनीमूनला जा आणि मुलीला ठेवून द्या इकडं आणि 4 दिवस चर्चा करा, नंतर आपण कोर्टात चर्चा करू. नंतर ती पुढच्या तारखेला ज्यावेळेस आले त्यावेळेस ते प्रकरण मिटलं, आम्ही ते विड्रॉ केलं लग्न आणि त्यांचा संसार चांगला झाला. आणि काही वर्षांनी, 2-3 वर्षांनी नंतर मला तोच माझ ती व्यक्ती त्या व्यक्ती भेटल्या, त्यांनी सांगितलं की आम्हाला आणि एक मुलगा झालेला आहे आणि आता आमचा संसार चांगला आनंदात आहे. हे ज्यावेळेस मी बघतो त्यावेळेस खरोखरच आनंद वाटतो आणि म्हणूनच मी हा व्हिडिओ बनवत आहे. एक सामाजिक कार्य, समाजात काहीतरी मेसेज जावा की मोबाईलपासून दूर राहा. आजचा एकच फक्त हा मोबाईल विषय आहे. धन्यवाद, धन्यवाद. आणि असंच आपण काहीतरी समाजासाठी करूया असं माझ्या मनात आहे. मी त्याच्यावर काही संशोधन केलेलं करण्याचा प्रयत्न करतो आहे. मी काही वाचून मला काय ॲक्वायर करण्याचा प्रयत्न करतो आणि तेच तुमच्या पुढं मांडण्याचा प्रयत्न करणार आहे, करत आहे. मेडिएशनमध्ये तो मेडिएशन ट्रेनिंग केलं, त्याच्यात मी खूप शिकलो, पण त्याच्या व्यतिरिक्त पुष्कळ अनुभवातून देखील मला खूप शिकता आलं आणि हा अनुभव मी आपल्या पुढं मांडत आहे. धन्यवाद. असेच आपण भेटूया. नमस्कार.